लाडकी बहीण योजनेचे हप्ते बंद झाल्याने महिलांचा संताप, गुड्डू इंजिनियर यांच्या नेतृत्वाखाली प्रांत कार्यालयावर धडक मोर्चा. तर खरोखर पात्र असलेल्या एकाही महिलेला या लाभापासून वंचित ठेवू नका, गुड्डू इंजिनियर यांचा इशारा. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. प्रेक्षकांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे हप्ते तांत्रिक कारणामुळे अचानक बंद झाल्याने संगमनेर तालुक्यातील महिलांमध्ये मोठ्या प्रमाणावर संताप आणि गोंधळाचे वातावरण निर्माण झाले आहे. या समस्येची दखल घेत संगमनेर शहरातील सामाजिक कार्यकर्ते गुड्डू इंजिनियर यांच्या नेतृत्वाखाली महिलांनी आज संगमनेर उपविभागीय अधिकारी कार्यालयावर धडक देत निवेदन सादर केले आहे. ई के वाय सी होऊन देखील हप्ते रखडले. तालुक्यातील अनेक अत्यंत गरीब आणि गरजू महिलांनी योजनेसाठी आवश्यक असलेली ई के वाय सी प्रक्रिया वेळेत पूर्ण केली होती. असे असतानाही मागील काही काळापासून यांचे हप्ते तांत्रिक बिघाडामुळे जमा होणे बंद झाले आहे, ज्यामुळे घर खर्चासाठी आधार मानल्या जाणाऱ्या योजनेचा लाभ मिळत नसल्याने महिलांसमोर आर्थिक पेच निर्माण झाला आहे. उपविभागीय अधिकारी अरुण उंडे यांच्या वतीने नायब तहसीलदार मार्तंड माळवे यांनी महिलांचे निवेदन स्वीकारले असून यावेळी उपस्थित महिलांनी आपल्या व्यथा मांडत हप्ते तातडीने सुरू करण्याची मागणी केली आहे. खरोखर पात्र असलेल्या एकाही महिलेला या लाभापासून वंचित ठेवू नका आणि तांत्रिक प्रक्रिया पुन्हा तातडीने सुरू करा, अशी आग्रही मागणी यावेळी गुड्डूबाई इंजिनियर यांनी प्रशासनाकडे केली आहे. यावर प्रशासनाच्या वतीने सकारात्मक प्रतिसाद देत बंद पडलेली ई के वाय सी प्रक्रिया पुन्हा सुरू करण्यासाठी वरिष्ठ पातळीवर तातडीने पाठपुरावा केला जाईल असे आश्वासन देण्यात आले आहे. तर गुड्डू इंजिनियर यांच्या पुढाकारामुळे आणि प्रशासनाने दिलेल्या आश्वासनामुळे तालुक्यातील हजारो महिलांना तात्पुरता दिलासा मिळाला आहे. तर आता शासन स्तरावरून ही तांत्रिक अडचण किती लवकर दूर होते आणि रखडलेले हप्ते कधी जमा होतात याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागून आहे. गरीब महिलांच्या हक्काचे पैसे तांत्रिक कारणास्तव अडकणे दुर्दैवी आहे. प्रशासनाने यावर तातडीने तोडगा काढावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा यावेळी सामाजिक कार्यकर्ते गुड्डूबाई इंजिनियर यांनी दिला आहे. बघा सविस्तर न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
जो गरीब है ना, उनकी सुनवाई नहीं सर. सब तरफ जाके हैं हम.
मोहिनी देशमुख मॅडम. कोण?